नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक भरती दोन हजार पंचवीस महत्त्वाची एक अपडेट आहे, ती म्हणजे जवळपास सात हजार आठशे एवढ्या बोगस TET अपात्र उमेदवारांवर जे आहे तर ते कारवाईची टांगती तलवार आहे. यांची भविष्यात नियुक्ती देखील रद्द होऊ शकते. तर त्या संदर्भातली काय बातमी आहे या सर्व न्यूज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितला पाहिजे. तर काय आहे बातमी बघा, सोलापूर झेडपी शिक्षणाधिकारी यांच्या मार्फत हे पत्र आलेलं होतं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचं. तर हे पत्र त्यांनी कोणाला लिहिलेलं आहे? प्रशासनाधिकारी, गट शिक्षणाधिकारी आणि सर्व मुख्याध्यापक ज्या खाजगी शाळेतील आहे. आणि हा सात हजार आठशेचा जो आकडा आहे हा फक्त एकट्या सोलापूर जिल्ह्याशी संदर्भात आहे. विचार करा, महाराष्ट्र राज्यात असे किती जे आहे तर ते शिक्षक असतील की जे TET अपात्र आहेत आणि तरी देखील ते सेवेमध्ये रुजू आहेत. म्हणूनच जर व्यवस्थित पद्धतीने चौकशी केली संपूर्ण महाराष्ट्रात तर आपल्याला असं दिसेल की TET अपात्र खूप सारे शिक्षक नियुक्तीमध्ये आहेत. जर त्यांना यांनी जर नियुक्तीमधून काढून टाकलं किंवा त्यांच्या जागा जर येणाऱ्या नवीन टॅट वाल्यांना भेटले, टॅट तीन, आता तुम्हाला माहिती आहे की टॅट तीन ही परीक्षा होणार आहे मे किंवा आपल्या जून दोन हजार चोवीस मध्ये, सॉरी पंचवीस मध्ये, तर अशा उमेदवारांना चांगली संधी भेटू शकते ना इथं. तर ते जे आहे तर ते शासनाने व्यवस्थित पद्धतीने घेतलं पाहिजे, कारण की जर शिक्षकच त्या पात्रतेचा नसेल तर येणारी भविष्याची पिढी तर त्या पात्रतेची कशी निर्माण होईल, तर हा एक गंभीर प्रश्न जो आहे तर तो उपस्थित असतो. आणि येणाऱ्या टॅट भरतीसाठी आपण एक फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच लॉन्च केलेली. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला जे आहे तर ते कॉल करू शकतात. अ, नंबर्स आहेत आपले आणि प्राइस आपली जी असणार आहे तर ती फक्त आपली असणार आहे triple nine rupees. Triple nine मध्ये तुम्हाला ही जी संपूर्ण फास्ट ट्रॅक बॅच आहे तर ती बघायला मिळेल. ऑनलाईन स्वरूपाची असेल, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असे दोन्ही असेल. अठ्ठावीस मार्च पासून हे ऑलरेडी सुरू झालेले, तुम्हाला काही लेक्चर्स त्याच्यामध्ये बघायला देखील मिळतील. बघा, यांनी पत्रात काय लिहिलेलं आहे, सोलापूर जिल्ह्यातील बोगस TET अपात्र शिक्षकांच्या नेमणुकीबाबत तात्काळ कारवाई. कशी कारवाई करायची, एकदम लवकर कारवाई त्यांनी करायला सांगितलेली. आणि याचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे प्रशांत बन्सीलाल बम हे जे आमदार आहेत, विधानसभेमध्ये आमदार आहेत आणि शिक्षकांविषयी ते थोडे जास्त प्रखर असतात, तर त्यांनी इथं सांगितलेलं आहे, त्यांनी पत्र लिहिलं होतं की त्यांना TET अपात्र शिक्षकांची यादी पाहिजे होती, तर ती यादी त्यांना मिळालेली आहे आणि त्या यादीच्या अनुषंगाने हे कारवाईसाठीचं जे आहे तर ते पत्र आपल्याला दिसतं. या पत्रात आणखी काय गोष्टींचा उल्लेख केलेला आहे बघूया आपण. बघा, सोलापूर जिल्ह्यात प्राथमिक आणि खाजगी माध्यमिक विभागात बोगस सात हजार आठशे शिक्षकांची नियुक्ती झाल्याची माहिती उपलब्ध आहे. म्हणजे बोगस शिक्षक आहेत हे, TET पात्रच नाही आहेत. खाजगी शाळांमधील अनेक TET अपात्र शिक्षक आर्थिक व्यवहार करून शासनाच्या निधीचा गैरवापर करत आहे. म्हणजे हे ऑलरेडी TET पात्र नाही तरी ते सेवेत रुजू आहेत. हे शिक्षक शासनाचा फायदा घेत असून यामुळे शिक्षण क्षेत्राची प्रतिमा धोक्यात आली आहे. आपण यावर त्वरित लक्ष घालावे आणि प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निर्देश देऊन सोलापूर जिल्ह्यातील अशा बोगस शिक्षकांची नेमणूक रद्द करण्यात यावी. याशिवाय दोषींवर योग्य ती कारवाई करून मुलांच्या आयुष्याशी चालू असलेला खेळ, शासनाच्या निधीचा गैरवापर रोखण्यासाठी कठोर उपाययोजना आखाव्यात अशी विनंती या पत्राद्वारे जी आहे तर ती करण्यात येत आहे. तेव्हा आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांमधील TET धारक शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून बोगस TET प्रमाणपत्राच्या अनुषंगाने अहवाल कार्यालयास दोन दिवसात सादर करावा. कादर शेख, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर. बघा, त्यांनी काय सांगितलेले की TET प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडे पण ते बोगस आहे. या प्रमाणपत्राची त्यांना काय करावी लागणार आहे, पडताळणी करावी लागणार आहे. या बोगस हे जे प्रमाणपत्र आहे तर त्याची पडताळणी करावी लागणार आहे. त्याच्यानंतर कळणार आहे की कोणाचं ओरिजिनल आहे आणि कोणाचं बोगस आहे आणि कोणते ते विद्यार्थी त्या बोगस यादीमध्ये आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी या ज्या आहेत तर त्या खुलासा होतील. अशाच पद्धतीचे निर्देश जे आहेत तर ते प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी यांनी दिले पाहिजे, कारण की अशाच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रात खूप सारे असे जे बोगस शिक्षक जे लागलेले होते काही वर्षापूर्वी तर ते आपल्याला निघून जाताना दिसतील. आणि येणाऱ्या TET भरतीमध्ये जो कोणी योग्य उमेदवार असेल, अभ्यास उमेदवार असेल, मेहनती उमेदवार असेल तर त्याची निवड जी आहे तर तिथं होऊ शकते. येणारे आपण जी काही एज्युकेशनल पॉलिसी बनवत आहोत दोन हजार वीस, ज्याच्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं सशक्त राज राष्ट्र, विकसित राष्ट्र बनवायचंय, तर त्या विकसित राष्ट्रामध्ये शिक्षकाची भूमिका जी आहे तर ती फार महत्वाची असणार आहे. आणि या सर्वांवर तुमची प्रतिक्रिया काय, तर तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया जी आहे तर ते कळवत चला. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.